सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं इथलचं नाव आणि पत्ता द्या.
माझं नाव दत्तात्रय सुभाष काळे, मुक्काम पोस्ट निमोणे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
सांगा. पुणे. अच्छा सर, आज आपण हे जो बगीचा बघतो, हे किती प्लॅन्ट आहे सर्व?
महाराष्ट्र. हे 400 झाड आहेत.
400 झाडं. आणि किती बाराला आहे?
पहिलंच वर्ष.
पहिला बार आहे. पहिल्या बाराच्या मानाने आपण जे बघतोय सेटिंग आणि झाडाची कॅनोपी, पूर्ण झाड भरलेलं आहे.
हो.
तर एकंदरीत याचा तुम्हाला जे आहे त्यातलं थोडीशी आयडिया आम्हाला द्या, किंवा तुम्ही जे काय काय केलेलं आहे शेती याच्यासाठी त्याचे एक थोडंसं मार्गदर्शन आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
आयडिया म्हणजे सुरुवातीला बेसल डोस कृषी अमृत 2 किलो आणि ग्रीन गुजरात 1 किलो.
अच्छा.
आणि त्याच्याबरोबर आपला रासायनिकचा डोस भरून घेतला.
अच्छा, पण आता जे Soil charger technology ही तुम्हाला कशी काय म्हणजे माहीत झाली किंवा तुम्ही कसे त्याचं सर्च केलं?
आणि यूट्यूबवर, व्हिडिओवर.
म्हणजे सगळं यूट्यूबवरून तुम्ही सर्च करून सुरुवात केलेली.
हो, यूट्यूबवर.
तर त्याचा एक थोडासा अनुभव आम्हाला सांगा बरं.
म्हणजे यूट्यूबवरती पाहताना मला तुमच्या
मुलाखती, शेतकऱ्यांचे एक्सपिरियन्स पाहिले.
मुलाखती पाहायला भेटल्या.
अच्छा,
मग सगळ्या मुलाखती मी बारकाईने अभ्यास केला.
बारकाव्याने पाहिला. बरं बरं बरं.
<laughs> कोणाच्या प्लॉटवर नाही गेलो,
म्हणजे एकदम अभ्यास करून तुम्ही Soil charger technology use करा.
कोणाच्या प्लॉटवर नाही गेलो फक्त.
अच्छा,
म्हणलं प्लॉट आता लांब आहे, पाहायला जाणार, माझा काय टाईम नव्हता तेवढा.
बरं बरं बरं.
टाईम म्हणजे एकदम दरल्याच्या पिरियडला मला ही टेक्नॉलॉजी माहिती झाली ना.
अच्छा, म्हणजे तुम्ही रेस्टिंग पिरियडचं काम न करताही सुरू केलेलं आहे.
नाही, रेस्टिंग पिरियड अजिबात नाही.
आता हे आपण जे बघतोय समोर, तर एका झाडाला साधारण किती फळं दिसत आहे तिथं बघा बरं. एकाच फांदीला आहे जवळजवळ माझ्या अंदाजे एक 12 ते 13 फळं आहे आणि सगळे युनिफॉर्म साईज आहे.
हो, आहे ना.
आज 120 दिवसाचा प्लॉट झाला जसं तुम्ही बोलले तसे, बरोबर आहे ना?
हां, 120.
सप्टेंबरचा. तर सप्टेंबरच्या अडचणी तुम्हाला काय आल्या काय याच्यामध्ये सेटिंगच्या पिरियडमध्ये, किंवा तुमच्या परिसरामध्ये जे काही तुम्ही आता डाळिंब करताय जे शेतकरी आहे सर, त्यांच्या अडचणी आणि तुमच्या अडचणीमध्ये किती फरक पडला?
हम्म.
तुम्हाला अडचणी आल्या की नाही आल्या हे महत्त्वाचं आहे. या टेक्नॉलॉजीचा वापर करून तुम्हाला काय फायदा झाला?
तसं लोक माझं सेटिंग होणं इतकं अवघड आहे.
सप्टेंबरचं हस्तबाराचं.
हो, सप्टेंबरचं हस्तबाराचं सेटिंग होणं खूपच अवघड आहे तसं, पण ते मला काहीच वाटलं नाही म्हणजे.
बरं. म्हणजे तू हे सेटिंग पाहून असं वाटत नाही अवघड आहे म्हणून.
हा ना, अवघड आहे म्हणून वाटलं नाही, सोपं काम वाटलं उलट मला ते.
अगदी खालून जर बघितलं आपण प्रत्येक झाडाला एकदम सोपं वाटलं.
हां
म्हणजे हस्तबाराला ज्या टेक्निकल प्रॉब्लेम आहे, समजा पावसाचा असेल किंवा कोणते असेल, ते तुम्हाला अजिबात अवघड गेलेलं नाही.
हा, तसं काहीच नाही जाणवलं.
अच्छा. आणि झाडाच्या कॅनोपीबद्दल पण बघायला गेलं तर खूप सुंदर आहे.
हम्म.
आता हे बघा, आपण एवढं बघतोय तर पानं वगैरे जर बघितले, एवढा लोड आहे झाडावर, पण असं वाटत नाही का झाडावर एवढा लोड आहे आणि त्याला काही अडचण आहे, थकल्यासारखं वाटत नाही आहे.
हम्म. असं थकल्यासारखं वाटत नाही झालं.
ओके, आता थोडं चालता चालता बघूया.
हो.
तर एक थोडासा एक्सपिरियन्स काय आहे तुमचा सॉईल चार्ज टेक्नॉलॉजी जो वापर केला त्यानंतर तुम्हाला जे काही रिझल्ट आले किंवा इतर जे अडचणी येणार तुम्ही सप्टेंबरच्या, त्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
हां,
आपण चालता चालता बोलूया.
नाही, तसे सेटिंगला अडचण अजिबातच आली नाही पहिलं वर्ष असल्यामुळं.
अडचण
म्हणजे पहिलं वर्ष म्हणजे लोक जे म्हणतात ते अडचण येतात सेटिंगला खूप, तसे मला काही अडचण वाटली नाही.
अडचण आलीच नाही. आणि आपण प्रत्येक याच्यावर बघितलं समजा, तर मागे पण बघितलं तर प्रत्येक झाडावरती अगदी सारखं सेटिंग आहे, बरोबर की नाही?
इझी होऊन गेलं ते. हो.
आणि सगळ्याची साईज युनिफॉर्म आहे, Uniform size आहे.
Uniform size.
आता हे 450 झाडं तुम्ही बोलताय,
साईज सेटिंग होतं ना सर, 70-80चे होतील.
डायरेक्ट म्हणजे एवढा मोठा स्ट्रोक निघतो असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो, एवढा मोठा स्ट्रोक निघतोय.
म्हणजे फुलाचा स्ट्रोकच मोठा निघतो का जे सेटिंग झालं जरा 70-80 ग्रॅमचं फळ वाटतंय तुम्हाला?
फुलाचा स्ट्रोकच मोठा असल्यामुळं मग ते.
अच्छा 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 अच्छा, ओके.
हां, तसे स्ट्रोक मला आता 2-4 ठिकाण बागा पाहिल्या ना मी, तसे असे बघायला नाही भेटले स्ट्रोक.
आणि हां, म्हणजे तुमच्या शेजारच्या मित्रपरिवारांची बाग बघितल्या ते तुम्हाला वाटल्या नाही का तसे आहे म्हणून, बरोबर नाही?
हां, इतकं मोठा स्ट्रोक नाही वाटलं.
आता प्रत्येक झाड तुम्हाला असं एकसारखं वाटतंय, आम्हाला पण तसं दिसतंय आणि आतून माल लागलेला आहे सर, बघितलं तर जी टेक्नॉलॉजी आपण वापरतोय यातला तुमचा खर्चाचा एक्सपिरियन्स कसा वाटतोय सर?
हो हो, खर्च कमीच झाला ना आता. याच्याबरोबर वॉटर सोल्युबल पण सांगितल्यापेक्षा आम्ही प्रमाण कमी केलं वापरायचं.
बरं बरं, हां,
आणि आता तर सगळं नॉन चिलेटेडच वापरायचं इथून पुढं.
अच्छा, म्हणजे आपण ही सॉईल बरोबर घेतलं.
आपलं फ्रूट चार्जर करते ना, फ्रूट चार्जर चिलेशनचं काम करतंय ना.
हां हां, ओके ओके ओके, अच्छा, नॉन चिलेटर म्हणजे कमीत कमी खर्चामधले औषधं वापरून आपण सुद्धा चांगली बगीचा सेट करू शकतो, बरोबर.
हां, मग आता नॉन चिलेटेड वापरायचं करू शकतो.
आणि दुसरी गोष्ट,
आता तसं यात वॉटर सोल्युबल पण खूप खूप कमी सोडले.
अच्छा, म्हणजे वॉटर सोल्युबल फार कमी असूनही तुमचं एवढं जबरदस्त सेटिंग आहे, आज एवढं शूट आहे.
हां, आणि साईज पण काय प्रॉब्लेम वाटत नाही 120 दिवसाच्या मानाने.
120 दिवसात म्हणा 150 प्लस ते 200 प्लस साईज, 200पर्यंत साईज आहे, बरोबर नाही?
हां हां,
आता आपण हे बघूया, हे झाड जर बघितलं तर अगदी फार पूर्ण शेंड्यापर्यंत लढलेलं आहे, आहे की नाही?
आहे ना. हम्म.
अगदी खालून जर बघितलं तर साधारण तुम्ही बघा आता अगदी हा शेंडा आहे, याच्यावरती जर बघितलं आपण तर इथे पण खूप जेवढी साईज आहे तीच आपण जर खाली बघत गेलो अगदी शेवटपर्यंत तर तीच साईज तुम्हाला मिळणार आहे एकसारखी.
हम्म. आहे ना, सारखीच आहे ना.
म्हणजे असं व्हेरिएशन नाही आहे झाडामध्ये, खाली आहे, बरोबर.
इथं वर जी साईज आहे तीच खाली आहे, बरोबर.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि Soil charger technology जे काम करते ती जमिनीवर करते, बरोबर की नाही?
हम्म. हा, बरोबर
तर त्या टेक्नॉलॉजीचा फायदा अगदी पहिल्यापासून ते शेवटपर्यंत होतो, बरोबर की नाही?
आहे ना.
आणि एक तुम्हाला असं एक मार्गदर्शन म्हणून शेतकऱ्यांसाठी काय करू वाटतं व काय तुम्ही एक मार्गदर्शन देऊ शकता शेतकऱ्याला?
मार्गदर्शन म्हणजे Soil charger technology इतकी टेक्नॉलॉजी सोपी कुठलीच नाही वापरायला, असं मला तरी वाटतंय. माझं पहिलंच वर्ष आहे, काय जास्त अतिशयोक्ती बोलत नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे पहिल्या वर्षात तुम्हाला एक्सपिरियन्स आला का Soil charger technology एकदम सुंदर आहे आणि सोपी.
हां, सोपं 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 काम होतंय.
सोपी म्हणजे कशी आहे नेमकी?
सोपी म्हणजे बघा, सेटिंगला पण काय प्रॉब्लेम आला नाही मला.
अच्छा,
आणि असं जास्त क्लिष्ट काम वाटलं नाही मला त्याचं.
म्हणजे सहजासहजी कुणी करू शकतं, अगदी तुम्ही येता जाता केलेले कामं तुम्ही जसे बोलताय,
सहज सहज कोणी पण करू शकतं. हो, आणि सर कंटिन्यू लोक बागेमध्ये पडून मी 4-4 दिवस येतच नाही, घर जवळ राहिलाय तरी येत नाही.
<laughs> म्हणजे तुम्ही एकदम बिनधास्त राहू शकता या टेक्नॉलॉजीच्या हिशोबाने.
बिंदास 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 बिंदास, टेक्नॉलॉजी विश्वास ठेवून.
आणि सेटिंग पण एवढं जबरदस्त आहे. आता तुम्ही बोलत होता की तुमच्या मित्रांचं तुमच्याबरोबर सेटिंग आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या अडचणी आणि तुमच्या अडचणीमध्ये काय फरक पडला?
हो, सुरुवातीला काय आहे, आता रेस्ट पिरियडपासून जर काम केलं असेल माझा अजून जोरात प्लॉट दिसला असता
अच्छा, म्हणजे रेस्टिंग पिरियडचं काम नसताना तुम्हाला एवढं सुंदर असं त्याचं रिझल्ट मिळालेलं आहे.
मला, कारण बागदाराच्या वेळेसच हे माहिती झालं ना यूट्यूबवरती.
हां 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 हां.
त्याच्या अगोदर माझ्या रेस्ट पिरियडपासून पण चालू केलं असतं मी. तर एका मित्राची बाग होती, त्यांची शेंड्यावर गेली, आगारे आगारे जास्त आगारे.
आगारी जास्त आगारी निघाली, तुम्हाला तो प्रॉब्लेम जाणवला का आगारीचा?
हां, नाही आगारे नाही, जास्त नाही जाणवले, एकदाच ओढले फक्त,
म्हणजे पूर्ण बहारामध्ये तुम्ही एकदाच आगारी ओढलेली, बरं बरं.
एकदाच आगारे ओढले.
आणि बाकीच्या तुमच्या मित्रपरिवाराने आगारीसाठी खूप काही केलेलं असणार आहे. हां, अच्छा.
हो हो, आगारे भरपूर.
आता हे आपण बघतोय शेवटपर्यंत, आता पुढे जाण्यापेक्षा इथं बघितलं तर अगदी पूर्ण याच्यामध्ये सगळं भरलेलं झाड दिसतंय चौबाजून अगदी.
हो हां,
तर एक शेतकऱ्यांसाठी तुम्ही एक काही संदेश देऊ शकता का Soil charger technology वापरण्यामध्ये? तुम्ही जसं बोललाय का एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्ही वापर, एकदम क्लिष्ट नाही आहे. तर मग एक थोडासा मार्गदर्शन इतर शेतकऱ्यांना करू शकता? थोडंसं हिंदी जर सांगितलं तर आपल्या गुजराती भाषेसाठी एकदम बेस्ट आहे.
वो शाश्वत खेती जिसको बोलते हैं.
हाँ.
अगर आप अगली नस्ल को अगर अच्छी सी खेती आप देना चाहते हैं तो Soil charger technology को यूज करना चाहिए.
अच्छा, यूज़ करना चाहिए. मतलब अपने अगली पीढ़ी को अगर अच्छा बनाना है और उसको अच्छी खेती प्रदान करना है तो इसके लिए सॉइल चार्ज, हाँ, मतलब 100% ऑर्गेनिक में.
हाँ, और बिगर बिगर केमिकल का खाना ये मेन. हाँ.
अभी ऑर्गेनिक तो बहुत नाम कर रहे हैं, लेकिन Soil charger technology जो का ऑर्गेनिक बना रहे उसका रिजल्ट तो हम देख रहे हैं.
हाँ.
लेकिन आपकी ये बात बहुत 100% इतने सब किसानों को ख्याल में रखनी चाहिए कि अगले नस्लों को हमें अगर खेती देना है वो भी अच्छी, तो Soil charger technology से यूज़ करना चाहिए, ऐसा आपका कहना है.
हाँ.
और हम सब जो किसान भाई उनका भी यही कहना रहेगा.
हाँ सर. हाँ.
तो अभी आप देख रहे ये बगीचा, आप गुजराती भाई जो हमारे किसान है हिंदी में जो समझ रहे उनके लिए आपने जो मैसेज दिया है वो तो 100% वो तो जानते हैं, लेकिन दूसरी बात यह है कि वो आपने जो मैसेज दिया वो 100% एकदम क्लियर है.
हाँ. हम्म.
तो एक और बात बता दीजिए, जो अभी टेक्नोलॉजी यूज़ कर रहे हैं इसमें आपको डिफरेंट दोनों में से क्या दिख रहा है?
हम्म.
मतलब आप जो कर रहे हैं अभी Soil charger technology और जो आपके दोस्त इधर कर रहे उसमें डिफरेंट क्या है?
हम्म. डिपेंड मतलब साइज तो सेटिंग तो एक साथ हुआ और यूनिफॉर्म साइज है सब.
हाँ, अच्छा. और पेड़ का जो हेल्थ है वो?
हेल्थ भी अच्छा है ना सर, कैनोपी भी अच्छा है ना.
अच्छा, ओके ओके, यही जानना चाहते हैं हमारे सभी किसान भाई.
हाँ, और इतना पहले साल इतना रेस्ट पीरियड में कुछ काम नहीं, इससे पहले कुछ खाद नहीं दिया, इतना अच्छा फल होने के बाद भी कैनोपी झाड़ थका हुआ महसूस नहीं कर रहा है.
हाँ हाँ, नहीं मतलब एकदम स्ट्रांग और हेल्दी झाड़ है.
हाँ.
Okay sir, okay, thank you sir.
और.